गेल्या अनेक वर्षांपासून खारघरमध्ये इस्कॉन टेम्पल होत आहे आणि प्रतीक्षित होतं. यंदा त्यांचं उद्घाटन होणार आहे, नरेंद्र मोदीजी येणार आहेत. आणि याच संदर्भात पाहायला गेलं तर आपल्यासोबत सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोदजी हिंदूराव सर आहेत. सर, NavaRashtra मध्ये स्वागत आहे. नवीन इस्कॉन टेम्पल होत आहे, उद्घाटन होत आहे, काय सांगाल?
मी सिडको महामंडळाचा अध्यक्ष होतो 3.5 वर्ष. या कालावधीमध्ये दरवेळेला माझी गाडी इथनं जायची. त्यावेळी जात असताना मला सारखं वाटायचं की हे लवकर लवकर मंदिर झालं पाहिजे. महाराष्ट्राचे आणि देशाचे अस्मितेचं हे ठिकाण आहे. पांडवकडा या बाजूला आहे लेफ्ट साईडला, आणि ह्या पांडवांची ऊर्जासुद्धा या पुढच्या काळामध्ये ह्या महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आणि म्हणून या भारतामध्ये भारत अखंड राहिला पाहिजे ही भूमिका जर आपल्याला खऱ्या अर्थानं सार्थक लावायची असेल तर येणाऱ्या 15 तारखेला देशाचे पंतप्रधान या ठिकाणी ठाकूरदासजीचं मंदिर आहे त्याचं लोकार्पण सोहळ्यासाठी येतात. नक्कीच या मंदिरातली ऊर्जा भविष्यामध्ये देशाला रक्षण करणारी राहणार आहे आणि हिंदू धर्म आपला चांगला जागृत राहिला पाहिजे, हिंदू धर्माचे रक्षण केलं पाहिजे, ही भूमिका प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी त्याला निर्माण होण्यासाठी त्याला मदत होईल. आणि मला वाटतं 15 तारखेला मोदी साहेबांच्या हस्ते हे उद्घाटन होत असताना आजूबाजूची सृष्टीसुद्धा आणि आजूबाजूच्या राज्यामधल्यासुद्धा लोकांना एक आदर्श असं व्यक्तिमत्वच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारचं काम पाहायला मिळेल. भारत अखंड ठेवायचा असेल तर हिंदू जागृत राहायला पाहिजे आणि हिंदू संस्कृती ही काही छोटी गोष्ट नाही, ती जोपासायचं काम या इस्कॉनच्या टेम्पलच्या माध्यमातून होतं आहे. इथं चांगल्या प्रकारचा प्रसाद मिळतो आहे. सात्विक प्रसादाच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या प्रकारचे आपले विचार या पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आणि मन की बात ज्यावेळी मोदी साहेब बोलतात तर ती मन की बातसुद्धा त्यांची या ठिकाणी ऐकण्यासाठी सर्वांनी यावं अशा प्रकारचं आव्हान जर माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी केलं तर चुकीचं होणार नाही. आणि म्हणून आपल्या माध्यमातून सर्व या परिसरातल्या लोकांना कळकळीची नम्रतेची विनंती आहे की हा सोहळा तर पहाच पहा, परंतु या मंदिरामध्ये आपण येऊन नतमस्तक होऊन या इथली ऊर्जा घेऊन देशाच्या विकासासाठी आपण एकबद्ध राहूया, कटिबद्ध राहूया. हिंदुस्थानचे जे सैनिक आहेत त्या सैनिकांनासुद्धा बळ देण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. आणि मगाशी उल्लेख ज्याचा झाला, बांगलादेशामध्ये जे अत्याचार होतात त्यालासुद्धा चांगल्या प्रकारची चपराक या पुढच्या काळामध्ये बसवण्याचं काम हिंदुस्थानच्या लोकांनी करायला पाहिजे आणि ते करतील अशा प्रकारचा विश्वास आणि आशावाद मला आहे. नमस्कार.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुमितसह मी आकांक्षा देशमुख, NavaRashtra, नवी मुंबई.